अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने कारला दिलेल्या धडकेत आई आणि मोठ्या मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर वडील आणि लहान मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. जळगाव चोपडा महामार्गावर विदगावजवळील तापी नदीच्या पुलावर रविवारी उशिरा रात्री अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने चारचाकी वाहनास जबर धडक दिली. या भीषण अपघातात कार पुलाचे कठडे तोडून सरळ तापी नदी पात्रात कोसळली. यामध्ये आई आणि मोठा मुलगा जागीच ठार झाले, तर वडील आणि लहान मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. जळगावकडून चोपड्याकडे जाणारा वाळूने भरलेला डंपर पुलावरून येणाऱ्या चारचाकीवर आदळून रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास हा अपघात घडला. ही धडक इतकी भीषण होती की कार थेट पुलाखाली नदीपात्रात कोसळली. या अपघातात मीनाक्षी निलेश चौधरी वय पस्तीस वर्ष आणि पार्थ निलेश चौधरी वय सात वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. मीनाक्षी चौधरी प्राथमिक शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या, तर त्यांचे पती निलेश चौधरी ही शाळेत शिक्षक आहेत. वडील निलेश चौधरी आणि धाकटा मुलगा ध्रुव चौधरी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जळगावातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत आणि जखमी सर्वजण जळगाव शहरातील विठ्ठलनगर येथील रहिवासी आहेत. या अपघातामुळे चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.